जय श्री स्वामी समर्थ. आज वृषभ राशीच्या जातकांनी संयम आणि शांतपणे काम करणे गरजेचे आहे. कार्यक्षेत्रात थोडा गोंधळ होऊ शकतो, पण तुम्ही धीराने परिस्थिती हाताळाल. वरिष्ठांचा विश्वास संपादन करणे आज आवश्यक ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांनी आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगावी, अन्यथा तोटा होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे काटकसरीचा अवलंब करा. विद्यार्थ्यांसाठी दिवस सामान्य आहे. अभ्यासात लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे, त्यामुळे एकाग्रता टिकवावी. कौटुंबिक जीवनात काही छोटे मतभेद होऊ शकतात, परंतु संवादातून सर्व प्रश्न सोडवता येतील. आरोग्याबाबत पचनाशी संबंधित समस्या होऊ शकते, हलका आहार घ्यावा. प्रेमसंबंधात जोडीदाराकडून अपेक्षित सहकार्य मिळेल, मात्र अनावश्यक वाद टाळा. प्रवासाचे योग आहेत, परंतु तो गरजेपुरताच करावा. एकूणच आजचा दिवस संयम व सावधगिरीने घालवणे श्रेयस्कर आहे. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.